हरभरा पिकामध्ये फुलोऱ्यापूर्वी पाने खाणारी अळी म्हणजेच स्पोडोप्टेरा आणि घाटे अवस्थेमध्ये घाटे अळी Helicoverpa या दोन किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. त्याचप्रमाणे थंडी आणि धुक्याच्या प्रादुर्भावामुळे पाने करपणे तसेच जळणे या समस्या समोर येतात. तसेच मर आणि मुळकूच रोगांची समस्या सुद्धा मोठ्या प्रमाणात जाणवते. त्याचसोबत पिकांची चांगली वाढ, फुलांची अधिक संख्या आणि घाट्यांची संख्या आणि वजन वाढविणे अशा विविध बाबींकरिता आज आम्ही घेऊन आलोय हरभरा पिकाकरिता फक्त दोन फवारण्यांमध्ये संपूर्ण व्यवस्थापन. नमस्कार, मी Yuvraj. आपण बघत आहात आमचे यूट्यूब चॅनल शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. हरभऱ्यामध्ये पहिली फवारणी फुलावस्थेपूर्वी पाने खाणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात झाल्यानंतर लगेच घ्यावी. या फवारणीमध्ये क्युनालफॉस 25% 4 मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 5% 1 ग्राम यांपैकी एक कीटकनाशक, त्याचसोबत थायफोनेट मिथिल 70% 2 ग्राम हे बुरशीनाशक, त्यासोबत चांगल्या शाखीय वाढीकरिता 12-61-0 हे विद्राव्य खत 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून पहिली फवारणी घ्यावी. त्यानंतर दुसरी फवारणी घाटे अवस्थेमध्ये घाटे अळीच्या नियंत्रणाकरिता फ्लुमेंडामाइड 20% WG 1 ग्राम किंवा एंडोक्झाकार्ब 15.80% EC 1 milli किंवा फ्लुमेंडामाइड 8.33% अधिक डेल्टामेथ्रिन 5.56% SG 1 ग्राम यांपैकी एक कीटकनाशक, त्याचसोबत 22 टीन 2 ग्राम हे बुरशीनाशक सोबत घाटे चांगले भरण्याकरिता आणि हरभऱ्याचे वजन वाढण्याकरिता 0-52-34 हे विद्राव्य खत 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, वरील फक्त दोन फवारण्यांमध्ये हरभऱ्याचे संपूर्ण व्यवस्थापन होते व विनाकारणचा खर्चसुद्धा वाचतो. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.